बरी आहेस आई?
बरे आहो तायडी, बरी आहेस की? हा, बरे आहो, बरे आहो.
हा, बरी आहो.
बरे आहो माय, बरे आहो.
हा ये ये बस.
हा माय, बस तू बस.
आई वर बस आई.
आई नको माय, वरी बसू नको माय. हा काय ते थोडंफार मोठेपणा ठेवावं लागते माय, जावयाच्या घरी आलो म्हणल्यावर.
आई वर बस की. आई तुझं पाहुणं नाही काय नाही, बस उगं.
वरी बसू नको माय, बरं वाटणार उगं. हा नको, बरं आहे, राहू दे बरं. हा नको.
होय.
हा दे पाणी दे. हा बस तू बस.
पाणी पी.
बरी आहेस की मग?
हा ई बाबा नाहीत होय.
हा बरी आहो. होय आई माय, बाबा हरभऱ्याला पाणी द्यायला गेल्यात. हा त्या हरभऱ्यावर मुलकूचा किडा पडलाय, ते फवारण्या बिवारण्या देऊन येतो म्हणून गेल्यात.
हा होय का?
हा
हा हा
हा आता मी उगाच लई दिवस झाला माय लेकरू दिवाळा चाललेले, तर लय उघड डोळ्यासमोर दिसालीस म्हणून मग आता म्हणलं जाऊन यावं माय.
हा होय.
हा बोलून करून यावं लेकराला म्हणून निघालो मॅच. हा हा हे धरे माय, हे भाज्या घे. आई हरभऱ्याची भाजी, हरभऱ्याची भाजी, करडीची भाजी आहे.
काय होय आई ते? होय, भाज्या आल्यात होय रानामध्ये.
हा धर माय धर.
होय काय?
आई माय तुमच्या शेतीमध्ये कुठं काय मिळते?
दे माय, मला लय आवडते बघ आई.
हा करडीची भाजी कुठून आणला सकाळी सकाळी जाऊन हरभऱ्याची भाजी करून आणला, लेकरू खाते बाय माझं म्हणून.
हा होय. हा
हा हिरव्या मिरच्या बी आल्यात. हा रानामध्ये हिरव्या मिरच्या आल्यात, वांगी लागल्यात कापसामध्ये.
हा हा
हा घेऊन जा, घेऊन जा, ती तुमच्या त्या फ्रीजमध्ये ठेव. हा काय काम करायचं? भांडे घासायचं होय.
भांडे घासायला होय आई.
थांब मी आधी येतो. आई नको हा जावायच्या घरी बरं वाटणार तसं बसलेलं, काहीतरी काम करतो. चल तुला हातभार होते, चल. हा चल.
आई राहू दे आई, घरी ना दारी काय घासत बसतीस?
आई राहू दे ना बाई, काय होते माय. हा अगं भांडे भांडे चार हायते घासून टाकलो तर तुला बी थोडंसं हातभार होते माय.
घासतो मी, राहू दे उगं.
हा कर भाकरी कर.
हा बरं कर.
हा कर कर माय कर. आणि बाई ऐक की, ते तुझी नणंद बाळातीन झाल्यापासून आता इथंच आहे का माय?
हा
जायना झाली घरला?
हा इथंच आहे आता, बाळातीन झाल्यापासून इथंच आहे.
होय.
हा आई आई लय काम लागाले म्हणताय.
जाऊ दे माय, जाऊ दे, जाय ना तर जाय ना. हा करावं माय, काय कामं बिमं लागले तर जास्त करत जाय, काय फरक पडणार करू नको माय त्यांच्या कोणत्याही कामाला. काय बाई लेक होय, आज राहते उद्या जाते ते तिच्या घरला. हा काय कामं बिमं असतील, काय कपडे बिपडे धुवायचे असतील तर धुवून टाकत जाय. हा आई माय वेळ सगळ्यालाच असते, वेळ त्याला आज आहे उद्या आपल्याला आहे. हा एकमेकाला करावं करून घ्यावं, काय फरक पडणार माय. काम केल्यानं माणूस मरणार माय, करून घ्यावं एकमेकाचं समजून घेऊन करून घ्यायचं.
हा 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 करतो, सगळंच करतो मॅच.
बरं की माय?
काय करून देईन झाला त्यांना, मीच करावं सगळं.
हा बोल काय म्हणते बाबा?
बाबा काय काम करायचं मग आता रानामध्ये?
होय बाबा काय माहिती बाबा आता हा रानातच आहे का, ते फवारण्या बिवारण्या चालू आहेत.
हा
हा काम बिम करायचं चालू आहे, काय करतात आता बाबाला बी होईना झाले माय आता काम बिम. हा हे काय होय माय? मुगाची उसळ.
मुगाची उसळ होय आई.
आणि काय करा खात्याच होय.
त्याची उसळ करून खावा ते, हा चांगलं राहते.
हा बरोबर. बाई आता काय करायचं माय? हा करतो की म्या करतो दे. आई माय म्या करतो की, तेवढंच एक दोन कामं करतो, जरा बरं वाटते तुला, हलका होते जरासं. हा एक तर दिवसभर तूच करतेस की. हा अगं थोडंसं करतो, चहा करायचा की करतो थांब.
करतोय आई, राहू दे, चहा करायचा आहे.
आई म्या करतो बसू. हा म्या करतो की. आई दादा पण घेतलाय घरी गॅस. हा आता येऊ लागले मला बी गॅसवर करायला. हा राहू दे गं, काय नाही. हा चहापत्ती कुठे आहे ना? हा दिसली बघ साखर. हा दिसली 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 बाई दिसली. हा असू दे. आई साखरपत्ती काय कळणार काय माय मला कळते की. हा बरं बरं मग माय ते भाज्या बिज्या काढून घे सगळ्या, पिशवी रिकामी करून दे. हा आता बोललो केलो बघलो की जरा बरं वाटलं बघ माय तुला. हा बरं की माय. हा ते पिशवी पिशवी देऊन टाक. हा, दुसऱ्या बारला येताना अजून काय तर बुड्डेल बिड्डेल घेऊन येतो. आता काय येणार माय, 2-4 महिन्यांनी येतो आता. तर म्हणता आणि बुड्डेल येतात, हा, शेतामध्ये वाळकं येतात. हा, आता काय ऊस आहे पण ऊस तुम्ही खाय ना माय, हा, म्हणून आणलं नाही. आताच तू मध्ये म्हणली सा सासूबाईचे दात काढल्यात म्हणून म्हणली सा, त्याच्यानं म्हणलं कोणी बी खायना आणि तुला तर पहिलंच आवडणार. घरामध्ये एवढं शेतामध्ये ऊस होतं तर एक टिपूर खात घेणार नाही म्हणून आणलं नाही माय, नाहीतर आणलं असतं बघ. हा, माझ्या बाईच्या घरी मोठं काम राहते. तिची सासू बी सोप्याहून खाली उतरणार. हा, सगळं काम तिनंच करते. सकाळपासून हिच्या बाळातपणाच्या आनंदामध्ये नाही हिनं काय खाल्ले की नाही की बाई. हा, बोला तर काय बोला बाई आपण आता. हा, त्यांचं गर्व आहे बाई. फक्त लेकराला चहा तरी देते. ए, काय रे?
आ?
इकडे माय, तू इकडे.
हा, आली आई, थांब.
ह्याच्या बस.
कपडे गड्या करते, थांब जरा.
ह्याच्या बस, तू बस पहिलं.
काय झालंय?
चहा पी. आई बस. माय बस, खाली बसे.
आई नको दे. आई, उभाटच पितो, दे. हा, कपडे काढून आणायचे वरती. हा, राहू दे, दे.
पिऊन जरा काय तर पोटाला खाऊन कामं करत जा. बालपणाची कामं माय त्या लई कामं राहतात.
खातो. हा.
धुणं धुणं, संडास धुणं, हा, बाळातपणला पत पाणी करून देणं, लई कामं राहतात. सांगायला गेलं तर येईना, त्यांना करायला गेलं सरना असं राहते माय. पोटाला खाऊन काम करत जा माय.
तू घे की चहा?
मला हाय माय चहा हाय.
हा, घे मग घे.
उभाटच पितोस बाई चहा?
वरी बस ना घ्यायचा. होय.
बरं आहे, खालीच बसाय माय, खालीच बरं राहते तुझं. हा, तू पिना गेलीस, उभा टाकूनच पिऊन टाकली सगळी चहा. नकर बसून काम करत जाय जरा, निवांत काम करत जाय, बन बन करत जा मग माय. हा, एका दिवसाचं काम नव्हते, रोजच करावं लागते. हा, गोड झाली काय माय चहा?
नाही नाही, चांगली झाली, बरी आहे. हा, बरी आहे.
माय येतो मग आता मी. हा हा, उशीर बोलायला माय, बाबा वाट बघते आता मी. हा, ते पिशवी दे.
हा, धर आई ग.
हा, दे.
रिकामीच घेऊन जायचं बघ आई.
आई राहू दे माय, राहू दे.
जर जेवणा बिवणा गेलीस बघ.
आता हा बोल.
थोडं जेवण गेली असतीस तर?
झालं हा.
हा, जाय आई, पण जेवणा गेलीस बघ. जेवण गेली असतीस तर बरं झालं असतं.
आई नको माय, जेवाय बिवायला नको. हा, चहा पिला. हा, तुला बघलो, तुला बोललो, जरा बरं वाटलं बघ. हा, चल माय, येतो मग. हा, चांगलं राह, काळजी घे तुझी बरं की.
हा. हा, राहतो.
तिनं काय 4 दिवस राहते, निघून जाते, काय म्हणू नको.
हा, काय म्हणा.
चांगलं राह, हा. उद्या हा 1-2 महिन्यांनी येतो अजून परत. हा.
हा, ये ये.
बिडेल वाळकं बिळकं घेऊन येतो.
हा.
येऊ की मग आता? हा, येतो हा, पाहुण्याला पण सांग.
बरं बरं. हा हा.
आई आलती म्हणा.
हा, सांगतो.
हा?
हा, बरं. हा, ये.